नमस्कार, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण नवरात्री विशेष इथे उपवासाचे आप्पे तयार करणार आहोत. यामध्ये साबुदाणा किंवा वरईचा अजिबातही वापर करणार नाही आहोत. अतिशय सुंदर होतात, चवीला झटपट बनवून तयार होतात. पटकन सुरुवात करूयात. तर एका बोलमध्ये साधारण अर्धा कप इथे मी राजगिऱ्याचं पीठ घेतलंय. त्यानंतर आता इथे एक बटाटा खिसून घेतलेला आहे, कच्चाच बटाटा आहे, उकडण्याची गरज नाही. तर हा बटाटा राजगिऱ्याच्या पिठात घालून घेऊयात. मस्त. त्यानंतर यामध्ये चवीनुसार यामध्ये हिरवी मिरची घालायची आहे, तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्या हिशोबाने. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. त्याच्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला जिरे घालायचे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. थोडीशी साखर यामध्ये घालायची चवीनुसार. त्यानंतर यामध्ये आपल्याला साधारण दोन चमचे इथे दही घालायचे. तर दोन चमचे व्यवस्थित दही घालून झालं की आता हे व्यवस्थित आता सुरुवातीला मिक्स करून घेऊयात आपण. अतिशय सुंदर होतात हे आप्पे, झटपट बनवून तयार होतात. आता हे सर्व मिक्स झालं की थोडं थोडं यामध्ये पाणी घालायचं आणि ह्याचं एक सरसरीत मिश्रण आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. खूप पातळ ठेवायचं नाही, खूप घट्ट ठेवायचं नाही, सरसरीत मिश्रण हे झालं पाहिजे. मस्त. तर बघू शकाल हे मी मिक्स करते व्यवस्थित पाणी घालून. वा, जबरदस्त, अतिशय सुंदर होतात, झटपट बनवून तयार होतात. जरूर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. साबुदाणा खाण्याचा बऱ्याच लोकांना त्रास होतो, तर अगदीच राजगिऱ्याच्या पिठाचे आप्पे तुम्ही अगदीच उपवासासाठी, नवरात्रीसाठी करू शकता. तर इथे बघू शकाल छान सरसरीत मिश्रण बनवून आपलं तयार झालं. आणखीन थोडीशी यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आपण घालून घेऊयात. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. आता यामध्ये एक चमचाभर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा. हा देखील व्यवस्थित मिक्स करायचा. क्रंच छान येतो आणि चवही अतिशय सुंदर उतरते. मिक्स करून झालं तर आता इथे आप्पे पात्र गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. यामध्ये आता थोडं थोडं साजूक तूप आपण घालून घेऊयात. मस्त. आता व्यवस्थित ह्यामध्ये साजूक तूप इथे घालून झालं की हे जे मिश्रण आपण तयार करून घेतलेलं आहे तर यातलं एक चमचा चमचाभर मिश्रण आपल्याला प्रत्येक या आप्प्याच्या पात्रांमध्ये घालून घ्यायचं आहे. मस्त. तर बघू शकाल साधारण एक चमचाभर मिश्रण पुरेसं होतं. तर हे मिश्रण व्यवस्थित आप्पे पात्रामध्ये आपण घालून घेऊयात. मस्त. आता हे मिश्रण व्यवस्थित घालून झालं की यावरती झाकण ठेवायचं आणि मीडियम आचेवरती एक साईड व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायची आहे. साधारण पाच ते सात मिनिटं लागतात, जास्ती वेळ लागत नाही. आता चेक करूयात, पाच ते सात मिनिटं झालेली आहेत. वा, मस्त.
आता हे पलटवून घेऊयात आपण. तर बघू शकाल किती सुंदर रंग आलेला आहे, मस्त. तर सर्व आप्पे आपण व्यवस्थित पलटवून घेऊयात. इझिली निघतात, काहीच त्रास होत नाही. तर बघू शकाल छान रंग आलेला आहे. सर्व आप्पे उलटवून घेतले. परत एकदा थोड्या वेळ आपण भाजून घेऊयात दुसऱ्या साईडनी. आता परत एकदा थोडंसं साजूक तूप या साईडने सोडून घेऊयात. तर मस्त असे खरपूस आपले इथे उपवासाचे आप्पे बनवून तयार झालेले आहेत. रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेलं आहे. एका जाळीवरती काढून घेऊयात जेणेकरून हे सॉगी होणार नाहीत. मस्त. तर सर्व आप्पे इथे आपण जाळीवरती काढून घेऊयात. वा मस्त काय सुरेख रंग आलाय बघू शकाल इथे तुम्ही. तर आपले मस्त असे हे आप्पे बनवून तयार झाले. अशाच पद्धतीने सर्व आप्पे इथे बनवून मी तयार करून घेतेय. अतिशय सुंदर होतात, खुसखुशीत होतात. जरूर अशा पद्धतीने हे आप्पे तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील. उपवासासाठी, नवरात्रीसाठी अवश्य करा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. बघू शकाल रंग टेक्स्चर अतिशय सुंदर आलेलं आहे. यातलं मी एक तुम्हाला तोडून देखील दाखवते, फोडून दाखवतीये. बघू शकाल काय बाहेरून छान असे कुरकुरीत होतात आणि आतून मऊ लुसलुशीत होतात. जरूर करून बघा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूयात तोपर्यंत बाय.